हा एक टप्पा होता, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींबद्दलचं एक कुठेतरी असमाधान, ही प्रश्नातनं थोडीशी पुढे आलेली कविता होती. आणि आम्हाला अशा प्रकारचं जीवन नाही जगायचं, आम्ही स्वतंत्र व्यक्ती आहोत, आम्हालाही चांगलं जीवन जगण्याचा हक्क आहे आणि आम्ही असं नाही जीवन जगू शकणार, आम्ही बाहेर पडणार याच्यातनं. आणि असं म्हटलं जातं चळवळीमध्ये की we are equal yet we are different. आम्ही जरी पुरुषांबरोबरची समानता मागत असलो तरी आम्ही पुरुषांपेक्षा वेगळे आहोत आणि म्हणून बाई म्हणून तिचं काहीतरी वेगळेपण आहे. त्याच्यामध्ये तिच्या ऐंद्रिय संवेदनांशी संबंधित आहेत, लैंगिक संवेदनांशी संबंधित आहेत, ते खूप धीटपणे आजच्या कवितेमध्ये यायला लागलेले आहे. आसावरीची कविता आहे की आणि स्वतःला आणि समाजाला विचारायला लागलेली आहे. आज कल्पना दुधाळ ही आपल्याकडे एक तरुण ग्रामीण भागातनं आलेली कवी आहे आणि तिच्यावर एक लेख लिहिलेला आहे, मी उगवलेली कविता आहे तिची आणि ती स्वतः सुद्धा अशा मातीतून उगवलेली बाई आहे. म्हणजे आपल्याला ग्रामीण कवितेमध्ये असं दिसतं की खूपसे कवी आपल्या, पण कल्पना ही आज सुद्धा मातीत हात घालणारी, वनस्पती पेरणारी.
कष्टमय संसाराच्या वटारलेल्या डोळ्यात कवितेच्या ओळींचं काजळ फासण्याची गोष्ट आहे ही. भोवतीची धग समजूतदारपणे समजून घेण्याची आणि तिलाच सकारात्मक ऊर्जा मानण्याची, काय म्हणू आपण, ही ऊर्जा मानण्याची ही छोटीशी धडपड आहे. आणि नमनालाच फार भडाभर तेल घालण्यापेक्षा मी कविता वाचते. धग असतेच आसपास नावाची शीर्षक कविता आहे. गाभाऱ्यात प्रवेश नाही हे माहीत असूनही कुठल्याशा देवाला आवडतो म्हणून रुईच्या पानाफुलांच्या हारासाठी रानोमाळ भटकले आहे मी. गाभाऱ्यात प्रवेश नाही हे माहीत असूनही कुठल्याशा देवाला आवडतो म्हणून रुईच्या पानाफुलांच्या हारासाठी रानोमाळ भटकले आहे मी. आयुष्याच्या शर्यतीत शेवटच्या थांब्यापर्यंत न डगमगायचा विडा उचलून होरपळणाऱ्या वास्तवात आत्महत्येचं निमंत्रण दिलेल्या विहिरीला लाथाडून परतलेली आहे मी. लाख बदललं असेल जग, लाख बदललं असेल जग, पण भूमीशी बांधलेलं आयुष्य समूळ तोडता येत नाही. साधी स्वतःची सावली चुकवून पळता येत नाही. त्या सावल्यांवर उजेडा इतका विश्वास ठेवलाय मी. अस्वस्थ वादळ वाऱ्यात वाफेला सुद्धा पाणी होऊन परतण्याचं वचन मागते. अस्वस्थ वादळ वाऱ्यात वाफेला सुद्धा पाणी होऊन परतण्याचं वचन मागते, तेव्हा माझ्यातला पाण्याचा अंशही उसळतो लाटांसारखा.
जातो की पेशामुळे त्यांची ओळख आहे. पुढचा प्रश्न, आपल्या सोसायटीतील मोलकरणीची मुलगी मॅट्रिकला शाळेत फर्स्ट आली तरी तिचं कोणीच अभिनंदन का नाही केलं? त्या दिवशी तुम्ही नगरसेवकाच्या वाढदिवशी सभेत भाषण करीत होता आणि लोक टाळ्या वाजवत होते. अशा कार्यक्रमामुळे काय होते? मला भीती वाटली. मला भीती वाटली खेळकर वयातल्या मुलीच्या प्रश्नांची. का पडले तिला हे प्रश्न? मनात म्हटलं, बये, इतक्या लहान वयात होऊ नकोस इतकी मोठी. मनात म्हटलं, बये, इतक्या लहान वयात होऊ नकोस इतकी मोठी. जगात असे प्रश्न विचारले की थोर माणसं दिसायला लागतात छोटी. आठव्या इयत्तेत शिकणाऱ्या माझ्या मुलीने गेल्या आठवड्यात विचारलेल्या या प्रश्नांची मी अजूनही उत्तरं देऊ शकलो नाही. MA ला शिकवणारे प्राध्यापक आपण खूपच तकलादू निघालो. MA ला शिकवणारे प्राध्यापक आपण खूपच तकलादू निघालो.